नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
होळी, धुळवड, रंग उधळणे. जसा हा होळीचा पूजनाचा सण, तसेच होळी लागल्यानंतर खेळला जाणारा धुळवड रंग उधळण्याचा प्रकार हाही सणाचाच एक भाग गणला जात आहे. पण या सणाला रंग खेळताना होळीचा सण दुष्ट प्रवृत्ती व अमंगल विचार यांचा नाश करून सत्याचा विजय करणारा सण आहे. त्याचाच आनंद एकमेकांना रंग लावून आनंद व्यक्त करणारा दिवस आहे. तो आनंदात साजरा करावा असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कल्याण कार्याध्यक्ष प्रशांत माळी यांनी नागरिकांना केले आहे.
नमस्कार, मी प्रशांत माळी, कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार पक्ष. आज कल्याण पश्चिममध्ये आपण बघतोय की होळी सण कोरोनानंतर खऱ्या अर्थाने खूप आनंदात, सुखात, समृद्धीत आणि भरभराटीमध्ये साजरा होतोय. या आपल्या इंडिया टी व्हीच्या वतीने मी सर्व कल्याणकर, कल्याण डोंबिवलीकरांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा देईल. यामध्ये आपणास या होळी निमित्ताने ही होळी आपण आनंदाने आणि सर्वांना घेऊन अ, साजरी करून आपलं जे नैराश्य आहे, जे आपलं जे काही दारिद्र्य आपण या होळीमध्ये आपण अर्पण करून आपण अ, पुन्हा एकदा होळी आनंदाने साजरी करूया. खूप खूप धन्यवाद सर्वांना, खूप खूप शुभेच्छा. Happy Holi.
Bureau report, Indian T V News, Kalyan.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.